हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की दोन्ही डिप्रेशन आता तीव्र स्वरूपामध्ये दाखल झाले असून बंगालच्या उपसागरातील डिप्रेशन आता भूभागावर येऊ लागलं आहे. आपण काल बघितलं होतं की गुजरातजवळील सिस्टमला केवळ वेलमार्क लो प्रेशरचा दर्जा होता. आज मात्र बंगालच्या उपसागरातील डिप्रेशनला डीप डिप्रेशनचा तर गुजरातवरील सिस्टमला डिप्रेशनचा दर्जा देण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरातील सिस्टम भूभागाच्या दिशेने सरकत असून तिचा थोडाफार महाराष्ट्राच्या विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व मराठवाडा या भागात परिणाम होऊ शकतो. अरबी समुद्रातील डिप डिप्रेशनचा देखील मार्ग दाखवण्यात आला असला तरी आपल्याला माहिती आहे की हे डिप्रेशन मध्यावर येऊन पुन्हा मागे फिरणार आहे. बंगालच्या उपसागरातील डिप्रेशनचा विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात, थोडा पश्चिम महाराष्ट्राच्या पूर्व भागात परिणाम जाणवू लागला आहे. बंगालच्या उपसागरात बनत असलेल्या डिप्रेशनचा किंवा तीव्र डीप डिप्रेशनचा परिणाम हा होणार असल्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासात कोणतीही प्रगती झालेली नाही. उद्या तीन तारखेला डीप डिप्रेशनचा परिणाम थोडा विदर्भाच्या दिशेने होण्याची शक्यता आहे. कोकणातही या डिप्रेशनच्या दिशेने ओढल्या गेलेल्या वाऱ्यांमुळे पावसाचं प्रमाण वाढू शकतं. चार तारखेला मराठवाडा, विदर्भात पावसाचा अंदाज आहे, त्यामुळे महाराष्ट्रात चार तारखेला पावसाळी परिस्थिती असू शकते. जी एफ एसने तरी पाच तारखेला सर्वदूर महाराष्ट्रात स्थानिक वातावरणाचा अंदाज दिला आहे. मात्र डीप डिप्रेशन हे भूभागावर आल्यानंतर पुन्हा डिप्रेशनमध्ये रूपांतरित होऊन बिहार, उत्तर प्रदेशकडे निघून जाणार आहे. सहा तारखेला उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडून देखील पावसाळी प्रभाव राहण्याची शक्यता हलक्या स्वरूपात आहे. गुजरातपासून तर जवळपास उत्तर भारतापर्यंत एक ट्रफ विकसित असल्यामुळे थोडं विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. आठ तारखेपासून उत्तर आणि पश्चिम भाग भारतात जे पावसाळी वातावरण आहे ते पूर्व दिशेने सरकण्याची शक्यता आहे. नऊ तारखेला याचा पूर्ण प्रभाव संपण्याची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलनुसार दहा तारखेला किरकोळ पावसाळी परिस्थिती पश्चिम महाराष्ट्रात असू शकते. अकरा बारा तारखेला मात्र भारतातील पावसाचं प्रमाण पूर्णतः संपण्यासाठी अनुकूल परिस्थिती जी एफ एस मॉडेलने दाखवली आहे. सध्या आपण दोन्ही समुद्रात डिप्रेशन बघतो. आता बंगालच्या उपसागरातील डिप्रेशन मात्र भूभागावर आलंय आणि त्याचा उद्या परिणाम हा ओरिसा, छत्तीसगड, झारखंड, बिहार या राज्यांवर होणार आहे. विदर्भातही त्याचा थोडा परिणाम जाणवण्याची शक्यता आहे. चार तारखेला देखील आपण बघतो पूर्व विदर्भामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. पाच तारखेला देखील पूर्व विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज आहे.
सहा तारखेला अरबी समुद्रातील सिस्टम एकतर कमजोर होईल किंवा मागे फिरेल. दरम्यान अतिशय सशक्त अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतात येत असल्यामुळे आणि उत्तरेकडील वारेही सुरू होत असल्यामुळे यावर्षी ऑक्टोबर हीटऐवजी थंडी जाणवण्याची शक्यता आहे. आपण बघतो अरबी समुद्रातील सिस्टम पुन्हा एकदा मागे फिरताना दिसते. दरम्यान पूर्व विदर्भात केवळ पावसाळी वातावरण आहे आणि सात तारखेला थोडं उत्तर कोकण आणि नाशिकच्या पश्चिमी भागात पावसाचा अंदाज आहे. आठ तारखेला अरबी समुद्रातील सिस्टम पुन्हा एकदा सक्रिय होते गुजरातवर. गुजरातवरील सिस्टममुळे महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात थोडं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. दहा तारखेला या सिस्टमचा प्रभाव संपेल. महाराष्ट्रात स्थानिक वातावरण किरकोळ स्वरूपात असेल. अकरा तारखेला महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण संपणार आहे. थोडी ढगाळ परिस्थिती राहील. बारा तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती, स्थानिक वातावरण आहे. तेरा तारखेला या मॉडेलने पूर्ण उघडीप दाखवली आहे. चौदा तारखेला पूर्ण उघडीप आहे. पंधरा तारखेला मात्र पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरातून वातावरण निर्माण होत आहे आणि ते महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये अगदी गडचिरोलीपासून तर अगदी कोल्हापूरपर्यंत सक्रिय होत आहे. सोळा तारखेला मात्र पुन्हा एकदा दक्षिणेकडून बदललेल्या वातावरणाचा परिणाम महाराष्ट्रात पावसाच्या रूपात होण्याची शक्यता आहे. यामध्ये अगदी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अगदी अहिल्यानगरपर्यंत हे वातावरण पोहोचण्याची शक्यता आहे. त्यामुळं सोलापूर, लातूर, धाराशिवमध्ये सुद्धा याचा परिणाम होईल. आपण बघतो की भारतीय हवामान खात्याकडून ऑक्टोबर महिन्यामध्ये देखील पावसाचा अंदाज भारतामध्ये दिलेला आहे आणि सध्या हा पाऊस चालू आहे. परंतु आपल्याला एक पावसाळी वातावरण या भागामध्ये मान्सूनच्या परतीच्या प्रवासानंतरही असण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आपण सात तारखेपर्यंत जर अंदाज बघितला तर आपल्याला केवळ पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये दिसतंय. आठ तारखेपासून बारा तारखेपर्यंत अंदाज जर बघितला आपण तर आपल्याला थोडं किरकोळ वातावरण छत्रपती संभाजीनगर, जळगाव किंवा पूर्व विदर्भ, थोडं पूर्व मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असं किरकोळ वातावरण असण्याची शक्यता दाखवण्यात आली आहे. आणि आपण जेव्हा पुढे बारा तारखेनंतरचा अंदाज बघतो तेव्हा मात्र आपल्याला पुन्हा एकदा सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, पुणे, अहिल्यानगर दक्षिण, धाराशिवपर्यंत किंवा लातूरपर्यंत पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. बंगालच्या उपसागरातील डिप्रेशन हे भूभागावर सरकलं असून त्याचा परिणाम आता ओरिसा, छत्तीसगड, झारखंड या प्रदेशावर सुरू झाला आहे. दरम्यान विदर्भामध्ये आणि थोडं कोकणामध्ये, कारण कोकणामध्ये या ठिकाणी बाष्पयुक्त वारे ओढले गेल्यामुळे पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. चार तारखेला मात्र वातावरण बदललं आहे. चार तारखेला बीडसहित छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, परभणी, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, हिंगोली, वर्धा, गोंदिया या जिल्ह्यात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. थोडा सातारा, पुणे, सांगली भागातही पावसाचा अंदाज आहे. पुन्हा एकदा मेघगर्जनेसह पाऊस बीडसहित लातूर, परभणी, नांदेड, यवतमाळ, हिंगोली, जालना, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, अकोल्याच्या दक्षिणी भागात आणि बुलढाण्यातही पावसाचा अंदाज आहे. सहा तारखेला मात्र पूर्व विदर्भातील डिप्रेशनचा प्रभाव कमी होईल. सात तारखेला जी सिस्टम बंगालच्या उपसागरात सात तारखेला जी सिस्टम अरबी समुद्रात अंतर्गत भागात पोहोचलेली होती तिचा पुन्हा एकदा परिणाम बदलत असल्यामुळे नंदुरबार सहित नाशिक जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. आपण बघतो ही सिस्टम कशा पद्धतीने पुन्हा एकदा गुजरातकडे मागे सरकते आणि त्यामुळे ही सिस्टम परत फिरल्यामुळे थोडंफार गुजरात आणि महाराष्ट्राच्या काही भागात वातावरण निर्माण होऊ शकतं. तिची तीव्रता किती राहते यावर सर्व बाबी अवलंबून आहे. या सिस्टमचा परतीचा परत आल्यामुळे आणि ती पुन्हा गतिमान झाल्यामुळे आपल्याला थोडं महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलतंय. त्यामुळे आपल्याला आठ तारखेला थोडं नंदुरबार, माल नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीडच्या काही भागात, पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज निर्माण होतोय. थोडं ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये नऊ तारखेला असेल. दहा तारखेला केवळ ढगाळ वातावरण, स्थानिक वातावरणाची थोडी शक्यता आहे. अकरा तारखेला देखील स्थानिक वातावरण आहे, त्यामुळे आता पाऊस किती होईल हे बघावं लागेल. बारा तारखेला बऱ्यापैकी उघडीप महाराष्ट्रात आहे. तेरा तारखेला पूर्णपणे कोरडं वातावरण होतंय. चौदा तारखेला मात्र वातावरण बदलतंय, ईशान्य मान्सूनसाठी पोषक वातावरण तयार होत आहे. आपण जर बघितलं तर वाऱ्यांची दिशा ही बदललेली आहे. वारे, मान्सूनचे वारे ह्या पद्धतीने प्रवास करत होते.
आणि आता मात्र हे वारे आपल्याला या दिशेने असा उलटा प्रवास करताना दिसत आहेत. आणि याचाच अर्थ हे हा उलटा प्रवास जेव्हा होतो तेव्हा ईशान्य मान्सूनचं वातावरण तयार झालं असं आपण समजतो. आणि ईशान्य मान्सूनचा हा जो पावसाचा घेर आहे यामध्ये वातावरण असतं. आता समजा कधी कधी आपल्याला ईशान्य मान्सूनचाही पाऊस होतो दक्षिणी पट्ट्यामध्ये. पंधरा तारखेला आपण बघतो की या ईशान्य मान्सूनच्या वाऱ्यांच्या प्रवाहामुळे म्हणजे म्हणजे आता ईशान्य मान्सून सुरू झाला म्हणजे चौदा तारखेला महाराष्ट्रातील संपूर्ण मान्सून संपणार आहे, नैऋत्य मान्सून संपेल. मात्र आपल्याला दिसतंय की चंद्रपूर, नांदेड, लातूर, सोलापूर, सांगली आणि कोल्हापूरमध्ये थोडं पूर्व भागात पावसाचं वातावरण तयार होईल पंधरा तारखेला. आणि यावर्षीचं आपण विचित्र वातावरण बघतो. ईशान्य मान्सूनचा देखील आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रभाव पडताना दिसतोय आणि हा प्रभाव खूप मोठ्या भागावर आहे. मात्र हे पुढचा अंदाज आहे, याच्यामध्ये बदल होऊ शकतात.